जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, गेल्या सप्टेंबर महिन्यापासून अग्रिमची पीक विम्याची रक्कम वाटप करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे आणि जे सोयाबीन उत्पादक शेतकरी यांना काही शेतकरी बांधवांना दिवाळीमध्ये पीक विम्याची जे 25% अग्रिम आहे याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली. परंतु असे लाखावर असे शेतकरी आहेत की त्यांना अद्यापही पीक विमा हा सोयाबीनचा जो पीक 25% अग्रिम पीक विमा आहे तो अद्यापही मिळाला नाही. आणि बऱ्याच शेतकरी बांधवांनी न्यूजला किंवा वेगवेगळ्या चॅनलवर बघितलेलं असेल की दिवाळीपूर्वी ही रक्कम त्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल, परंतु आता दिवाळी होऊन 1.75 महिने उलटले तरी अद्यापही शेतकरी बांधवांच्या खात्यावर ही रक्कम जमा झालेली नाही. तर मित्रांनो, अग्रिमचे 22 कोटी खात्यावर जमा होणार याबद्दलचं आजचं एक छोटंसं अपडेट आहे, 2 मिनिटाचं अपडेट आहे. तुम्ही निश्चित शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणत्या जिल्ह्याचा अपडेट आहे आणि सविस्तर अपडेट पहा, म्हणजे कोणत्या तालुक्यामध्ये किती रक्कम वितरण करण्यास अजून बाकी आहे. आणि कंपनीने सुद्धा यापूर्वी आयुक्तालयासमोर धाव घेतली होती, तसंच राज्य सरकारकडे धाव घेतली होती, परंतु आता राज्य सरकारने अपील फेटाळून ही आता कंपनीने केंद्र सरकारकडे धाव घेतलेली आहे. आणि 28 मंडळातील शेतकऱ्यांचा मोठा पेच निर्माण झालेला, 22 कोटी अग्रिमचे 22 कोटी रुपये अग्रिम रकमेचे रुकलेले आहेत. तर याबद्दलचंच आजचं हे कोणत्या जिल्ह्याचं अपडेट आहे सविस्तर अपडेट पहा. आणि मित्रांनो, हा तोडगा निघाला तर लवकरच रक्कम ही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. आणि आतापर्यंत किती रक्कम जमा झाली याबद्दलचं सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. पण अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती ही पुढील शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून त्यांना रक्कम मिळाली नाही मिळाली निश्चितपणे त्यांच्या लक्षात येईल. आणि मित्रांनो, जर आपल्याला रक्कम मिळाली असेल तर यापूर्वी आपण बऱ्याच व्हिडिओमधून सांगितलेलं की आपण आपल्याला रक्कम सोयाबीनचा मंजूर म्हणजे जो आपला पीक विमा भरलेला आहे खरीपाचा तो मंजूर झाला की नाही हे आपण आपल्या जो रिसिप्ट नंबर आहे यावरून चेक करू शकता. मित्रांनो, जर ॲक्टिव्ह स्टेटस असेल तर निश्चितपणे आपल्याला हा पीक विमा मिळणार मित्रांनो, आणि नसेल तर थोडा जर वेटिंगमध्ये असेल तर वेटिंग या ठिकाणी जे स्टेटस दाखवत आहे त्यावरून तुम्ही तुमची माहिती घेऊ शकता मित्रांनो. तर चला तर जाणून घेऊया आजचं हे लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट. तर मित्रांनो, 1.5 महिन्यापासून चौकशी सुरू आहे आणि पीक विमा कंपनीची केंद्र सरकारकडे धाव घेतलेली आहे. अग्रिमचे 22 कोटी खात्यावर जमा होण्यास शेतकरीसुद्धा यामुळे हतबल झालेले आहेत. आणि यामध्ये आता जर लवकरच ही रक्कम खात्यावर जमा होईल तर 32 महसूल मंडळातील काही शेतकरी अग्रिमपासून वंचित आहेत. कंपनी सूचना करण्यात आल्या आहेत, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील अशी माहिती प्रभारी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शिवसाम लाडके यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत कोणत्या तालुक्यात किती रक्कम वाटप करायची बाकी आहे तर आपण या ठिकाणी जाणून घेऊया. यामध्ये औसा तालुक्यामध्ये 48 कोटी 12 लाख मंजूर आहेत आणि या अजून जी रक्कम थकीत आहे मित्रांनो तो 4 कोटी थकीत आहे, 4 कोटी 9 लाख रुपयाची. तसंच चाकूर तालुक्यामध्ये 7 कोटी रुपये 7 कोटी 27 लाखांची थकीत आहे. जळकोट तालुक्यामध्ये 30,31,000 रुपये थकीत आहेत. लातूर तालुक्यामध्ये 1 कोटी 19 लाख रुपये थकीत आहेत. निलंगा तालुक्यामध्ये 3 कोटी 76 लाख रुपये, रेणापूरमध्ये 1 कोटी 95 लाख रुपये, शिरूर अनंतपाळमध्ये 2 कोटी 44 लाख रुपये, उदगीरमध्ये 32,19,000 रुपये असे 22 कोटी 14 लाख रुपये थकीत आहेत. आणि शेतकरी बांधवांना अद्यापही वाटप करायचे सोयाबीनचे जे विमाधारक शेतकरी आहेत यांना वाटप करण्याचे थकीत राहिलेले आहेत. तर मित्रांनो, 43 महसूल मंडळातील सोयाबीन पीक विमाधारकांना तात्काळ 25% अग्रिम देण्याचे आदेश विभागीय आयुक्तांनी दिवाळीपूर्वी दिले होते. मात्र पीक विमा कंपनीने बहाणे करत 32 मंडळांना विमा देण्यास सुरुवात केली. 1.75 महिने उलटले तरी अद्यापही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर 22 कोटी रुपये जमा झाले नाहीत. याबाबत बँकेत वारंवार चौकशी करून शेतकरी हतबल झालेले आहेत. गत खरीपात जिल्ह्यात 4,97,231 हेक्टरवर सोयाबीनचा पेरा झाला होता. ऑगस्टमध्ये पावसाचा ताण दिल्याने उत्पादनात 60% अधिक घट झाल्याचे सर्वेक्षणात स्पष्ट झाले. जिल्हाधिकाऱ्यांनी सप्टेंबरमध्ये जिल्ह्यातील 60 महसूल मंडळातील सोयाबीन पीक विमाधारकांना 25% आगाऊ रक्कम देण्याचे आदेश दिले. दरम्यान पीक विमा कंपनीने विभागीय आयुक्ताकडे धाव घेतली तेव्हा विभागीय आयुक्तालयासमोर 43 मंडळांना अग्रिम देण्यास तयार असल्याचे सांगितले. उर्वरित 17 मंडळासाठी पुनर्मूल्यांकन करून सुधारित निर्णय घेण्यासाठी मुदत मागितली. वास्तवात कंपनीने 32 मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अग्रिम जमा करण्यास सुरुवात केली. 1.75 महिने उलटले तरीही अद्यापही बहुतांश शेतकरी अग्रिमपासून वंचित आहेत. त्यामुळे नुकसान भरपाई कधी मिळणार असा सवाल सातत्याने होत आहे. तर पीक विमा कंपनीने राज्य शासनाकडे धाव घेतली होती, मात्र ती शासनाने फेटाळली. दरम्यान कंपनीने आता केंद्र सरकारकडे धाव घेतली, त्यामुळे अग्रिमचा पेच आणखी निर्माण झालेला आहे. आणि 28 मंडळातील शेतकऱ्यांचा प्रश्न विभागीय आयुक्तालयासमोर बैठकीत पीक विमा कंपनीने 43 मंडळातील शेतकऱ्यांचे अग्रिम देण्याचे मान्य केले होते. मात्र ऐनवेळी 32 मंडळातील शेतकऱ्यांना आगाऊ रक्कम देण्यास सुरुवात केली. मान्य केलेल्यापैकी 11 आणि उर्वरित 17 अशा एकूण 28 मंडळातील शेतकऱ्यांचा प्रश्न म्हणजे अजूनही 22 कोटी 14 लाख रुपये थकीत आहेत मित्रांनो. आणि आत्तापर्यंत 183 कोटीचे वितरण करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढे शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.